भ्रष्टाचार भ्रष्टाचार आपण म्हणतो, पण हा किती पट झालाय याचा आता तुम्हाला याच्यावरनं दिसेल. जरा ते ऑनलाईन करूया आपण. हा, या सगळ्याचे दर जे आहेत ते मी ऑनलाईन आता तुम्हाला दाखवते, सध्याचे दर आहेत. आणि कसं झालं, नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी या इफको नावाच्या कंपनीचे, हा नॅनो युरियाचा आजचा भाव आहे. हा जर तुम्ही बघितलात एकशे चौऱ्याऐंशी रुपये पर लिटर, म्हणजे जर आपण दहा लिटरची बॉटल घेतली तर आपल्याला एकशे चौऱ्याऐंशी रुपये पर लिटरला हा नॅनो युरिया मिळतो. म्हणजे पाचशे मिलीलिटरच्या बॉटलला ब्याण्णव रुपये पडतात. पण आपले माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली जे टेंडर काढलं गेलं त्याच्यात तब्बल दोनशे वीस रुपयाला ही बॉटल घेतली गेली, तब्बल दोनशे वीस. आणि इथे मी जे तुम्हाला दाखवतेय ब्याण्णव रुपयाला ही बॉटल तुम्हाला एक सिंगल बॉटल घेतली तरी मिळतीये. पण आपले माननीय कृषी मंत्री यांनी एकोणीस लाख अडुसष्ट हजार चारशे आठ बॉटल्स ह्या दोनशे वीस रुपयांनी घेतल्या, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त किमतीने त्यांनी या बॉटल्स घेतल्या. नॅनो डीएपी दुसरं दाखवते, हे नॅनो डीएपी ची बॉटल आहे, याची किंमत आहे पाचशे बावीस रुपये एक लिटरची. म्हणजे एका लिटरला जर पाचशे बावीस असेल तर पाचशे मिलीलिटरला ही केवळ दोनशे एकोणसत्तर रुपयाला पडते. आणि किती बॉटल घेतल्यात आपल्या कृषी विभागाने? तब्बल एकोणीस लाख सत्तावन्न हजार चारशे अडतीस बॉटल घेतल्या. एवढ्या बॉटल जर घेतल्या त्याचा बाजारभाव आहे दोनशे एकोणसत्तर रुपये, पण आमच्या माननीय कृषी मंत्र्यांनी पाचशे नव्वद रुपयाला त्याची खरेदी केली आहे. आणि हा दोनच मिळून घोटाळा जो आहे तो अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा आहे. आता पुढच्या याच्याकडे जाऊया. बॅटरी स्प्रेयर हा जो आहे, आता हा बॅटरी स्प्रेयर काय प्रकार आहे, तो टू इन वन आहे. म्हणजे त्याला स्पेसिफिकेशन होते की सोळा लिटर ते वीस लिटरचा मधला असला पाहिजे. नंतर त्याला दोन्ही प्रकार पाहिजे, बॅटरी ऑपरेटेड पण पाहिजे आणि हँड ऑपरेटेड पण पाहिजे. तसा हा sprayer already M A I D सीच्या वेबसाईटवर मिळतोय.
आणि तो आत्ताच्या घटकेला चोवीसशे पन्नास रुपयाला घेतला जातोय आणि एम ए I D सीच्याच वेबसाईटवर तो आता दोन हजार नऊशे शेहेचाळीस रुपयाला विकला जातोय. आता ही त्याचा विकण्याचा रेट असताना आपले माननीय कृषी मंत्री त्याचं जे टेंडर फ्लोट करतात ते तीन हजार चारशे सव्वीस रुपयाला आत्ता विकत घेतायत. म्हणजे याला आपण भ्रष्टाचार म्हणायचा का काय म्हणायचं? एक हजाराच्या वर जर तुम्ही एक एक बॅटरी स्प्रेयर मध्ये तुम्ही कमवलेत, त्याचे किती घेतले? खरं तर हे पाच लाखापेक्षा जास्त लाभ त्याचे लाभार्थी होणार होते, पण बजेट फिक्स्ड होतं, बजेट फिक्स्ड आहे म्हणून त्याचे लाभार्थी कमी करून लाभार्थी एक वाढवला, बाकीचे सगळे कमी केले. तर असे करून जवळजवळ दोन लाख छत्तीस हजार चारशे सत्तावीस बॅटरी स्प्रेयर हे घेतले गेले आणि त्याची किंमत जी ठरवली होती ती तीन हजार चारशे पंचवीस रुपये होती. मेटाल्डेहाइड नावाचा एक म्हणजे गोगलगाई ज्या असतात त्यांचा प्रादुर्भाव झाल्याने कापूस मध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणात, सोयाबीनला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत होता, म्हणून मेटाल्डेहाइड जी गोष्ट आहे ती पी आय इंडस्ट्रीज नावाची एक कंपनी आहे ज्यांचं पेटंटेड प्रॉडक्ट आहे. ते पेटंटेड प्रॉडक्ट खरं तर जेव्हा आपण बल्कमध्ये घेतो खूप स्वस्तात मिळतं, पण रिटेल, जसं मी परत म्हणते रिटेल आत्ताच्या घटकेला आपण बघूया, हे जे प्रोडक्ट आहे हे आता आठशे सतरा रुपयाला मिळतंय. हे आपल्याला सगळ्यांना बघता येईल, आठशे सतरा रुपयाला ते आता मिळतंय. पण माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी बाराशे पंच्याहत्तर रुपयाला हे विकत घेतलं आणि किती घेतलं? एक लाख शहाण्णव हजार चारशे एक्केचाळीस किलो. हा याचा ऑनलाईनचा, म्हणजे एक किलो जर आपण विकत घ्यायला गेलं तर ते आठशे सतराला मिळतंय, पण आपण एक लाख शहाण्णव हजार किलो विकत घेतोय आणि ते पण बाराशे पंच्याहत्तर रुपयासाठी. पाचवा भाग, कॉटन स्टोरेज बॅग्स या तब्बल सहा लाख अठरा हजार घेतल्या गेल्या. आणि त्या कशा घेतल्या गेल्या तर काहीच दिवसांपूर्वी I C A R नावाची जी संघटना आहे, जी सरकारी ऑर्गनायझेशन आहे नागपूरला, त्यांनी वीस अशा बॅग्स घेतल्यात आणि ते मी माझ्या डॉक्युमेंटमध्ये लावलेलं आहे. वीस बॅग घेतल्या पाचशे सत्याहत्तर रुपयाला. पण माननीय कृषी मंत्री यांनी जे केलं टेंडर, त्याच्यात या बॅग तब्बल साडेबाराशे रुपयाला घेतल्या गेल्या.
आणि असा सगळा हा घोटाळा जो आहे, तीनशे बेचाळीस कोटीचं टोटल टेंडरमध्ये एकशे साठ कोटी रुपये सरळ सरळ गेले. आणि हे मी कुठल्या ह्याच्यात म्हणतेय, एकशे साठ कोटी ऑनलाईनच्या रेट प्रमाणे. हे जर आपण बल्क रेट पकडले तर कमीत कमी वीस टक्के अधिक होतं, म्हणजे दोनशे कोटी तीनशे बेचाळीस कोटी बनले गेले. इतके महान कृषी मंत्री जे एकच वर्ष त्या पदावर होते, जुलैपासनं जुलै तेवीस ते नोव्हेंबर चोवीस, एका वर्षात या व्यक्तीने जर इतका अफाट पैसा, तो पण शेतकऱ्याचा खाल्ला असेल, तर अशा लोकांना त्या पदावर राहण्याची, मंत्री बनण्याची आणि मंत्रीपद आज त्यांचं ठेवण्याची खरंच गरज आहे का? आणि आता तरी मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याचा गंभीरतेने विचार करायला हवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.